माझ्यासोबत असं एक व्यक्तिमत्व आहे, शैक्षणिक क्षेत्रात आमचे डी पी राऊत काका येले ओळखत नाही असा अमरावती जिल्ह्यात माणूस नाही. राजकीय विश्लेषक विश्लेषक म्हटल्यापेक्षा राजकारणावर उकीर काढणारा एक मुरब्बी माणूस म्हणजे आमचे डीपी काका. काका, मला काकाले जाऊन की नाही भांडं लपवून जमत नाही, आपला सरकटी बरोबर बोललो तुम्हाला माहित आहे. बच्चू भाऊचं झालं मोजरीला आंदोलन, म्हणजे राजकीय अस्तित्वात बच्चू भाऊची छाप दाखवण्यासाठी बच्चू भाऊचा हा एक जबरदस्त प्रयत्न होता का असं तुम्हाला वाटते काय?
बच्चूभाऊ हा प्राणीच असा आहे की अतिशय हुशार, चलाक मान चलाक बुद्धीचा माणूस आहे आणि त्यांचे उद्देश अनेक असू शकतात, परंतु आंदोलन जे केलं ते शेतकऱ्यांच्या भल्यासाठी केलं हे प्रत्यक्ष लाखो लोकांनी पाहिलं आणि म्हणून त्याच्याविषयी सहानुभूती तयार झालेली आहे असं मला वाटते.
ता काका, मोजरीले मी तीन दिवस वृत्तांकन करायला गेलो. काय राजो, दुरून दुरून लोक, हात पाय नाही असे लोक लढताना पाहिले म्या, उपाशी पोटी अशी कंडिशन झाली. तर बच्चू भाऊन कार्यकर्त्याच्या मनात आता देव तर हर एक जण पूजते, पण प्रहारचे कार्यकर्ते बच्चू भाऊले देव मानतात, याच्या पाठीमागचं कारण काय असू शकते?
त्याच्या मागचं त्याच्या पाठीमागचं कारण कारण असं आहे की एक सामान्य शिकलेला माणूस एखाद्या प्रश्नावर अशी जिद्द पकडतो की ती जिद्द ती संपल्याशिवाय सोडत नाही, हा त्याचा स्वभाव आहे. त्याच्यामुळं लाखो किलोमीटरवरून लोक त्याच्या भेटीला आले आणि प्रत्येकाची तो आठवण ठेवतो, त्यांना दुरून बोलावतो दिसल्यानंतर, त्यांचा त्यांच्या त्यांच्या गावाचा हाल हवाल विचारतो. ही सहानुभूती लोकांपुरते पोहोचल्यामुळे प्रत्येक जण त्याच्यावर प्रेम करतो आणि ते प्रेमच त्याचं आडवं आलं. यावेळेला इलेक्शन मध्ये गाफील राहिल्यामुळे बच्चू कडू निवडून येऊ शकलेले नाही. यावेळेला जर ते निवडून आले असते तर त्यांनी आहे यापेक्षाही आता हा प्रश्न निकालात नक्की काढला असता असा माझा ठाम विश्वास आहे.
आता म्हणजे नऊ तारखेपासून तर उपोषण सुटे लोक, माझा प्रोग्राम टोटलच्या टोटल माझ्या Gavran ninety लाईव्ह होता. बावनकुळे साहेब आले, बावनकुळे साहेब ज्या टाइमी जायला निघाले की नाही, सौभाग्यवती नयनाताई भाषण दिलं. बापरे काका बा, अरे हे म्हणजे खतरनाकच काम ना होतं. एका माणसाच्या पाठीमागं बाईचा आधार का महत्वाचा हे या उपोषण सिद्ध होत तुम्हाला असं वाटते?
नाही, मी तुम्हाला सर्व लोकांना सांगू इच्छितो की पत्नीचा खरा आधार असतो. रामाला वनवास चौदा वर्षाचा झाला, सीतेला झाला नव्हता. पण सीता चौदा वर्ष रामासोबत वनवासात गेली आणि रामासोबत तिने पूर्ण आयुष्य काढलं, म्हणजे एकरूप झाले होते ते. जसं राधेला एक प्रश्न विचारला, एका जणांनी की बा तू कृष्णावर एवढं प्रेम करते पण तू लग्नच का करत नाही? मग राधेनं एक समर्पक उत्तर दिलं की कृष्ण आणि मी वेगळे राहिलेलो नाही, आम्ही एकजीव झालेलो, लग्न कोणाशी करू मी? बायांचा हा स्वभाव आहे आणि बायांचा बाया स्वभाव सोडून न सोडल्यामुळे माणसाची ठाकूरकी जगात कायम आहे. जोपर्यंत बाया प्रत्येक यशस्वी माणसाच्या पाठीशी आहे तोपर्यंत माणूस हा जिंकल्याशिवाय राहणार नाही, असे माझे ठाम मत आहे.
काका, आपण जर पाहिलं तर पहिल्या दिवशी म्हणजे उपोषण सुटायच्या आधल्या दिवशी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आले. बच्चू भाऊन ते तोंडावर सांगितलं, हा भाऊ मी कार्यकर्त्यासोबत चर्चा करतो, काय करायचं ते काय करेल. पण दुसऱ्या दिवशी जर विचार केला तर उद्योगमंत्री उदय सावंत आले आणि बच्चू भाऊन त्या ठिकाणी उपस्थित विधवा आणि दिव्यांगाच्या हाताने उपोषण सोडलं. म्हणजे महसूल मंत्र्यासारखा एक जबाबदार नेता आला, त्याला बच्चू भाऊ जुमानले नाही, पण उद्योगमंत्री उदय सावंत साहेब आले, त्याच्या उपस्थित उपोषण सोडलं. त्याच्या पाठीमागे बच्चू भाऊचं काही राजकीय डावपेच असू शकते का तुम्हाला वाटते काय?
नाही, राजकीय डावपेच नाही. बच्चू भाऊच्या मनात जे चालू होतं किंवा महाराष्ट्राला काही लोकांना जी माहिती आहे की देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे, बावनकुळेला एकदा देवेंद्र फडणवीसनं राजकारणापासून अलग केलेलं होतं, परंतु नाईलाज बावनकुळेला महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष करावा लागला. ते अध्यक्षपद करावा लागला म्हणजे नाईलाज तो करावा लागला. आणि याचं महत्व वाढू नये हे हा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनाच आहे आणि तो प्रयत्न टिकून राहायला पाहिजे हे बच्चू कडूंना माहिती होतं. त्यामुळे बच्चू कडूंना पाहिजे तेवढा त्यांना रिस्पेक्ट दिला नाही आणि स्वतंत्र अस्तित्व आपलं टिकलं पाहिजे, आपण स्वतंत्र मनाचे आहोत, स्वतंत्र बाण्याचे आहोत, स्वाभिमानी आहोत हे दर्शनासाठी बच्चू कडूंना कोणाचे कोणाचं म्हणणं नच मानता स्वतःच्याच मतांनी दिव्यांगाच्या माध्यमातून उपोषण सोडलं.
काका, आता मी पत्रकारितेत भली तीन चार वर्ष झाली असेल, पण शहरात लय दिवस झाले आहो. मी तुमचं वाचन, तुमचं स्तंभलेखन, तुमचं लिखाण वाचतो, तुमचं एकदम सडेतोड बोलणं ऐकतो. एक जर विचार केला तर डीपी राऊत काकाची राजकीय विचारसरणी दुसरी आहे आणि बच्चू भाऊच्या स्टेजवर मला तेरा तारखेला तुम्ही एक दीडच्या सुमारात दिसले, हे लेखाचं मला समजलं नाही.
हो, त्याचं कारण असं आहे की मी कुऱ्हा येथे पंचेचाळीस वर्ष सर्व्हिस केली हायस्कूलला आणि त्या गावचा श्रीकांत भारतीय हा आमदार देवेंद्र फडणवीसचा ओ एस डी होता.
हो.
त्याचा सत्कार मी केला. मी म्हणजे मी स्वतः सध्याही काँग्रेसच्या पूर्णपणे विचाराचा आहो. काँग्रेस सोडून मी कोणत्याही पक्षात जायला तयार नाही. मला प्रलोभन किंवा कोणाचे लोभ माझ्यावर परिणाम करू शकत नाही. परंतु बच्चू कडू मध्ये बच्चू कडूची भेट घ्यायचं कारण असं की बच्चू कडू हा आमच्या मुलाचा दोस्त आहे. दोस्त असल्यामुळे दोस्तांनी माझ्या मुलांना बच्चू कडूंना सांगितलं की आमचे बाबा काँग्रेसी आहेत म्हणून त्यांना ते तुम्हाला भेटतील, परंतु ते आपल्या पक्षात येऊ शकत नाही. परंतु मुलांचा दोस्त आणि त्याची काम करण्याची पद्धती याचा माझ्या मनावर परिणाम झाला. आपल्या मुलाच्या भेटीला आपण चाललो अशी माझी भावना झाली, म्हणून मी त्या स्टेजवर गेलो आणि त्याची भेट घेतली.
तर काका, उद्योगमंत्री उदय सामंत त्या दिवशी मंचावर आले आणि त्याच्या उपस्थितीत बच्चू भाऊ उपोषण सोडलं. जवळपास सतरा पैकी चौदा मागण्या ह्या सरकारने विचाराधीन घेऊन त्याचे उपोषण सोडलं. पण बच्चू भाऊले ते जे आश्वासन दिले, ह्या आश्वासनात तुम्हाला नेमकं काय वाटते? आश्वासन पूर्तता होईल काय, का बच्चू भाऊचं आंदोलन दाबायसाठी तात्पुरतं काहीतरी प्रलोभन देऊन बच्चू भाऊले त्या ठिकाणी वाढता प्रतिसाद लक्षात घेऊन सरकारनं चाल खेळली असं तुम्हाला वाटते काय?
सरकार चाल जरी खेळत असेल तिथे चाल दिसली नाही पाहिजे असा देवेंद्र फडणवीसचा प्रयत्न असतो. यामधल्या किती मागण्या, सतरा मागण्या त्यांनी ठेवल्या होत्या, त्यापैकी बऱ्याच मागण्यांनी पूर्ण करण्याचं आश्वासन दिलं.
ठेवल्या होत्या.
त्यामधल्या मागण्या देवेंद्र फडणवीस पूर्ण करेल, परंतु त्याच्यातही तो माणूस हुशार असल्यामुळे त्याच्यात पळवाट काढून आपल्या सोयीचं कसं होईल, म्हणजे सरकार म्हणजे बनिया, सरकार कोणतंही असो ते बनिया धरण्याचा असतो. आपल्याला कुठं अर्निंग मिळेल काही तेव्हाच तो देतो अशी सरकारची धारणा आहे. सरकार म्हणजे एक पोहोचलेला व्यापारी असतो. तो व्यापार जर त्यांचा अंमलात आणला, त्यांना जर सिद्ध होत असेल, त्यांच्या शेतकऱ्याला मागण्या पूर्ण करण्यामागे त्यांचा जर कोणीतरी फायदा होत असेल गव्हर्नमेंटचा, तर त्या मागण्या निश्चित देवेंद्र फडणवीस मंजूर करतील. जर फायदा होताना नाही दिसला, समजा मताचा फायदा झाला तरी तो फायदाच आहे, पैशाचा फायदा झाला तरी फायदाच आहे. या दोन्ही गोष्टीतून एक एक जरी त्याचा उद्देश साध्य झाला तरी देवेंद्र फडणवीस याच्यापैकी बऱ्याच मागण्या मंजूर करतील अशी मला मनापासून माझी धारणा आहे आणि ती धारणा पूर्ण हो अशी ईश्वराजवळ मी प्रार्थना करतो.
एक जर गोट पाहिली तर मी त्याचं रायगडचं जो आंदोलन होतं पासाडले होतं रायगडच्या पायथ्याशी, ते आंदोलन पाहिलं बापरे, काय दुरून दुरून लोक राजे, हात पाय नाही, बोलता येत नाही, डोळे नाही, असे दुरून दुरून लोक आले. एका लोकप्रतिनिधीला जर एखादी सभा घ्यायची म्हटली ना, लोक बोलवा लागतात. बच्चू भाऊच्या मागं राजे लोक हे काही बिन बोलवायच्या बच्चू भाऊ काही मोहिनी गिनी आहे काय हो?
नाही, त्याचं कारण सांगतो. बच्चू भाऊच्या मागे एवढे लोक असतात कारण सांगतो की बच्चू भाऊ कुठं गेले तरी पंचतारांकित हॉटेलमध्ये जेवत नाही, त्या झोपडीत जातात आणि त्या आजीला म्हणतात तू काय जेवतो ते माझ्याकडून समोर ताट माग, ताट वाढ, त्या ताटात चटणी भाकर आपली मीठ घेऊन ते तिच्यासोबत जेवण करतात. त्याच्यामुळे त्याला अद्वितीय आनंद होतो. एखादा लंगडा मग दिसला, त्याला विचारतात का रे बा किती दिवसापासून लंगडा आहे, किती दिवसापासून तुला डोळे नाहीत. म्हणजे सहानुभूतीने विचारणा करणं म्हणजेच माणसामध्ये मिसळणं असा त्याचा अर्थ होतो. आणि ती क्रेज बच्चू कडू फार जोमानं पाळते. आणि त्याच्यामुळं काय बच्चू कडू बच्चू भाऊचं एकच चुकते, इथून तिथं उडी मारतात, त्यांनी ती उडी मारू नये. त्यांनी आपल्या जागेवर स्थिर राहावं. ज्याच्या मागे आपण गेलो त्याच्या मागेच नेहमी राहिलं पाहिजे. आणि त्याचा त्याचं सपोर्ट पकडून किंवा त्याच्या मागे राहून किंवा त्याला एखादी सल्ला देऊन, मोठी सल्ला देऊन आपण आपल्या राजकारणाचं जे स्थान आहे ते टिकवलं पाहिजे अशी माझी धारणा.
नाही नाही आता मी तुम्हाला या उत्तरात तुम्हाला या क्रॉस करतो. जे एकनाथ शिंदे साहेबांसोबत जे चाळीस आमदार गेले, बच्चूभाऊ शीर्ष नेते होते. गुवाहाटीला जो दौरा झाला, हा गुवाहाटीचा दौरा लोकांच्या मनात काही नाराजगी होती का? लाडक्या बहिणीनं यावेळेस अचलपुरात किंवा बाकी या तत्सम ठिकाणी जे मोठे वटवृक्ष होते याच्यासोबत घात केला असं तुम्हाला वाटते?
नाही नाही ते कारणच आहे की बच्चूभाऊन स्वतःच्या मतदारसंघाकडे लक्ष दिलेलं नाही. या मतदारसंघातून ते परक्या मतदारसंघात प्रचार करण्यासाठी गेले आणि त्याच्यामुळे त्यांनी या मतदारसंघात मार खाल्ला. आणि जे जवळचे लोक होते त्यांनी त्यांना दगा दिला, त्यांचे पैसे घेतले पण पैसे वाटलेच नाही किंवा त्या मतदारापर्यंत ते पोहोचलेच नाही किंवा जे दाखवलं, जी सहानुभूती त्यांच्या प्रती दाखवली ती सहानुभूती लोकांप्रती वाटली नाही कार्यकर्त्यांनी. म्हणजे चहापेक्षा केटली गरम या न्यायामुळे काय झालं की त्यांची लोकप्रियता होती ती त्यांच्या जवळच्या कार्यकर्त्याच्या अपप्रचारामुळे गमावल्या गेली, म्हणून बच्चू कडूचा पराभव झाला.
बरं, आता एक प्रश्न मी कंटिन्यू मध्येच तुम्हाला असा घेत आहे, काय राजो गरमी होईल, पाणी येऊन राहिलं ताकद राजो, मधात मधात पाणी येते लागे गरमी चालू होते. तर माझा एक प्रश्न असा आहे की येणाऱ्या कालखंडात बच्चू भाऊचं राजकीय भवितव्य काय वाटते तुम्हाला?
हॅलो, मी आता काँग्रेसी असल्यामुळे त्याच्यावर जास्त उत्तर देऊ शकत नाही, पण जो बच्चू भाऊ जे काम करेल, जनतेसाठी जे काम करेल, ते काम जर लोकांना पसंत पडलं आणि लोकांच्या अंतःकरणात ते घुसले तर ते पुन्हा पुनर्जीवित होऊन राजकारणात सक्रिय होतील अशी मला आशा वाटते.
तर हे होते राजकीय विश्लेषक आणि काँग्रेसी विचारसरणीचे असून बी बच्चूभाऊ बद्दल एकदम सरकट टिपर जे बोलाले असे आमचे डीपी राऊत काका बच्चूभाऊच्या उपोषणाबद्दल एकदम सरकट टिपर, यात काटकूट छाटछूट आपल्या लोक चितंबा चालतच नाही. कारण असं व्यक्तिमत्व आहे की एकदा का बोलायला लागलं की कोणाच्या बापाची ऐकत नाही, कारण अनुभव तितका दांडगा आहे. तर काकाचं बच्चूभाऊ बद्दल असणारं प्रेम प्रेमच म्हण लागेल आणि बच्चूभाऊबद्दल असणारी सहानुभूती ह्या साऱ्या गोष्टी दाखवल्या. काँग्रेसचे काका असूनही बच्चूभाऊच्या बद्दल त्यानं जे विचार प्रकट केले हे खरोखर एक परिपक्व राजकीय विश्लेषकाचे लक्षण आहेत. माझी मुलाखत कशी वाटली नक्की कॉमेंट करून कळवा बरं बा. आणि बा काका म्हणजे एकदम तुम्हाला सांगतो, ते डबल सांगतो मी, काकाले ताकाले जाऊन मांडा लपव्याची मजाच नाही येत. मजाच नाही, एकदम सर्किट उपर बंदूकची गोळ्या. जे बोलले ते आमचे डीपी राऊत काका बोलले. आपली मुलाखत जशी आहे तशी Gavran ninety वर.
आणि एक शेवटचा प्रश्न असा आहे की Gavran नाईन्टीचे जे संचालक आहेत
ना प्रवीण तायडे, हा.
प्रवीण तायडे जे संचालक आहेत, त्यांनी जी थोड्या काळात जी नेत्रदीपक प्रगती केली ते पाहून मला मी सद्गदित झालो व त्यांच्या Gavran ninety या उपक्रमासाठी मी त्यांना सुयश चिंतितो, म्हणून त्यांना मी पूर्ण त्यांचं अभिनंदन करतो व त्यांनी वारंवार या राजकीय, धार्मिक, सामाजिक क्षेत्रासाठी झटत राहावं अशी माझी परमेश्वर प्रार्थना.
हम्म.